हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड थ्रू English. आजचा टॉपिक विशेष करून टीचर्ससाठी आहे. शाळेत, कॉलेजेसमध्ये मुलांशी बोलताना डिसिप्लिन जर लावायचं असेल, शिस्त जर मुलांना लावायची असेल, तर आपण काय वाक्य बोलू शकतो ॲज टीचर? अशा अर्थी हे सगळी वाक्य 32 सेंटेन्सेस घेतलेली आहेत. Watch the video till the end, कारण खूपच महत्वाची आणि अतिशय सहज बोलाल वर्गात तुमच्या अशी वाक्य आज घेतलेली आहेत. टॉपिक आहे डिसिप्लिन म्हणजे शिस्त, टीचर, शिक्षक, शिक्षिका आणि स्टुडंट्स, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांच्यात नेहमी शिस्त हा महत्वाचा टॉपिक असतो. त्याविषयीच ही 32 आजची वाक्य. पहिलं वाक्य आहे clean the board. Clean the board. Clean म्हणजे स्वच्छ करणं, बोर्ड म्हणजे फळा. फळ्यावर काहीतरी लिहिलेलं असेल तर टीचर्स जनरली मुलांना नेहमी सांगतात की फळा पूस. फळा पूस इंग्लिशमध्ये clean the board. Clean the board, फळा पूस. Second sentence, go to the staff room. Go to the staff room. Staff room म्हणजे टीचर्स रूम असंही इथे म्हणू शकता तुम्ही. स्टाफ रूम म्हणजे teachers room. Go to the teachers room असं म्हटलं तरीही चालेलच की शिक्षकांच्या खोलीत किंवा त्या रूममध्ये जा. काहीतरी आणायचं असेल तर शिक्षक मुलांना पाठवतात की जरा स्टाफ रूम किंवा टीचर्स रूममध्ये जा आणि अमुक अमुक गोष्ट घेऊन ये. क्लासरूम आणि टीचर्स रूम किंवा स्टाफ रूम. जा म्हणून go. Go to the staff room, staff room मध्ये जा. थर्ड वाक्य, bring some chalks. आता तिथे जाऊन काही थोडे खडू घेऊन ये असं जर म्हणायचं असेल तर मग म्हणणार bring some chalks, थोडे खडू आण. ब्रिंग म्हणजे आणणे, चॉक्स म्हणजे खडू. Next sentence, sharpen your pencils. आता जनरली मुलांच्या पेन्सिल्सना टोक नसतं कधी कधी. त्यावेळेला जर टीचर्सना सांगायचं असेल की पेन्सिलला टोक कर, पेन्सिलीला टोक काढ, तर ते टोक काढणं याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो शार्प करणं. पेन्सिल शार्प करणं हे आपण बोलतोय मराठीत. शार्प याचं वर्ब म्हणजे क्रियापद शार्पन असं आहे. शार्पन याचा अर्थ पेन्सिलला टोक काढणं. Sharpen your pencils, तुमच्या पेन्सिल्सला, पेन्सिल्सना अनेक वचनी घेतलंय, पेन्सिल्सना टोक काढा. Now the next one, don't throw pencil shavings on to the ground. Don't throw pencil shavings on to the ground. Don't, do not, throw म्हणजे टाकणे, पेन्सिल शेविंग्स, पेन्सिलीला टोक काढल्यावर जी त्याची वरची निघतात सगळी पेन्सिलीची जी काय आपण म्हणूया त्याला, पेन्सिलीला टोक काढल्यावर जर कचरा निघतो त्याला पेन्सिल शेविंग्स म्हणतात इंग्लिशमध्ये, shavings. On to the ground म्हणजे ग्राउंडवर, जमिनीवर. इथे ग्राउंड म्हणजे जमीन अशा अर्थी घेतलेला आहे. ऑन टू the ground, जमिनीवर.
Don't throw pencil shavings onto the ground. जमिनीवर पेन्सिलचे सगळा कचरा टाकू नका. Now the next one, come in. कोणी जर मुलगा आला आणि विचारलं की आत येऊ का, तर मग कम इन, ये आतमध्ये. Pay attention everybody. Pay attention लक्ष द्या, एव्हरीबडी प्रत्येकाने, एव्हरी वन एव्हरीबडी सगळं सेम आहे, प्रत्येकाने लक्ष द्या. Next sentence, stay seated. Stay seated. आता जर असं म्हणायचं असेल की बसून राहा, कोणी उठायचं नाही, बसून राहायचंय, तर बसून राहायचंय यासाठी इंग्लिशमध्ये आपण म्हणणार राहायचंय म्हणून स्टे, बसून म्हणून सीटेड. स्टे सीटेड, बसून राहा. The next sentence, sit properly. व्यवस्थित बसा. व्यवस्थित म्हणून प्रॉपरली, बसा म्हणून सीट. सीट प्रॉपरली, व्यवस्थित बसा. Next one, no talking. No talking, बोलायचं नाही. No talking. Next to that, mind your class. Mind your class. Mind करणं म्हणजे वर्गावर लक्ष ठेवणं, मुलं बोलत नाहीत ना बघणं. जनरली काम दिलेलं असतं मॉनिटर्सना, तर मग टीचर्स त्या मॉनिटर्सना सांगतात माइंड your class, क्लासवर लक्ष ठेवा, क्लास शांत बसतोय ना ते पहा. The next sentence, get in line. Get in line. जर रांग तयार केलेली असेल मुलांनी तर त्यावेळेला टीचर्स म्हणतात रांगेत राहा, रांगेत राहा किंवा रांगेत जा असं अर्थी गेट इन लाईन, रांगेत राहा. The next sentence, form a queue. Form तयार करणं, क्यू रांग, रांग तयार करा. मुलांना जर म्हणायचं असेल की रांग तयार करा, तुम्ही रांगेत उभे राहा म्हणण्यापेक्षा रांग तयार करा, फॉर्म करा, form the queue. Form a queue, the किंवा अ, फॉर्म अ क्यू, रांग तयार करा. Next sentence, wait for your turn. Wait for your turn. Wait म्हणजे वाट पहा, फॉर your turn तुझ्या पाळीची वाट बघ, म्हणजे तुझी टर्न येईल तेव्हाच बोल, तेव्हाच उभा राहा अशा अर्थी काही म्हणायचं असेल तर तोपर्यंत वाट पहा. Wait for your turn. Next sentence, come one by one. Come one by one. जर काही टीचर्सकडे जायचं असेल, फॉर एक्झाम्पल एक्झाम पेपर घेताना मुलं सगळी एक एक करून पेपर्स घेतात, त्यावेळेला जर म्हणायचं असेल <clears throat> एक एक करून या, तर एक एक करून या म्हणताना वन बाय वन या म्हणायचंय म्हणून come, come one by one, एक एक करून या. Next sentence, speak one at a time. Speak one at a time. Speak म्हणजे बोलणे, वन ॲट अ टाइम. कधी कधी मुलं एकदम सगळी बोलायला लागतात, त्यावेळेला टीचर म्हणतात की एका वेळेला एकाने बोला, एका वेळेला एकाने बोला. हे म्हणताना इंग्लिश म्हणायचंय speak one at a time.
Now the next sentence, raise your hands, don't call out. Raise your hands, don't call out. Raise your hands, हात वर करा. रेज your hands म्हणजे हात वर करा. काही जण हात वर न करता जोराजोरात उत्तरं द्यायला म्हणून ओरडायला लागतात, म्हणजे उत्तरच देत असतात पण माझं पहिलं, माझं पहिलं असं एक त्यांच्यात कॉम्पिटिशन असते आणि सगळी एकदम जोराजोरात उत्तरं द्यायला लागतात. त्यावेळेला टीचर काय सांगतात? हात वर करा, ओरडायचं नाही, उत्तर जोरात बोलायचं नाहीये, म्हणजे हात वर न करता उत्तर द्यायची नाहीये. हे जे म्हणतो त्याला आपण म्हणतो रेज your hands, हात वर करा. Don't call out म्हणजे उत्तर जोरात बोलू नका, हात वर न करता डायरेक्टली बोलायला लागू नका. Don't call out. Okay, next sentence, only come forward if I call your name. Only come forward if I call your name. Only come forward, come म्हणजे येणे, फॉरवर्ड म्हणजे पुढे, ओनली म्हणजे फक्त, फक्त पुढे या. कधी? If I call your name. If म्हणजे जर, मी कॉल your name तुझं किंवा तुमचं नाव बोलावलं, म्हणजे जर मी तुमचं नाव पुकारलं किंवा जर मी तुम्हाला किंवा तुला बोलावलं तरच पुढे या, आधीच सगळ्यांनी पुढे येऊ नका. असं म्हणताना जेव्हा मी तुमचं नाव बोलवेन किंवा मी जेव्हा तुमचं नाव म्हणेन त्याच वेळेला पुढे या, हे म्हणताना इंग्लिशमध्ये only come forward if I call your name. Now the next sentence, bring your journals. Journals असतात, सायन्सचे असतात, हल्ली जॉग्रफीचं पण असतं, तर जर्नल्स, ब्रिंग म्हणजे आणणे, तुमची किंवा तुझी जर्नल्स आण. Okay, now the next sentence, revise this chapter. Revise this chapter. Revise करणं, उजळणी करणं. धिस म्हणजे हा, चॅप्टर म्हणजे धडा, हा धडा उजळणी करा, या धड्याची उजळणी करा. Next one, write neatly. Write लिहिणे, नीटली व्यवस्थितपणे. राईट नीटली व्यवस्थितपणे लिही किंवा लिहा. Try writing neatly. Try writing neatly. Try करणं म्हणजे प्रयत्न करणं, रायटिंग लिहिणे, नीटली म्हणजे व्यवस्थित. व्यवस्थितपणे लिहिण्याचा प्रयत्न कर, व्यवस्थितपणे लिहिण्याचा प्रयत्न करा. Try writing neatly. Now the next sentence, read attentively. Read attentively. Read म्हणजे वाचणे, अटेंटिव्हली लक्ष देऊन. रीड अटेंटिव्हली लक्ष देऊन वाच किंवा वाचा. Next one, take out your notebooks. Take out your notebooks. Take out बाहेर काढा, युअर म्हणजे तुझ्या किंवा तुमच्या, नोटबुक्स म्हणजे वह्या. तुझ्या नोटबुक्स किंवा तुमच्या वह्या बाहेर काढा. Now the next one, note it down. Note it down. Note करणं म्हणजे नमूद करणं, लिहून ठेवणं. इट म्हणजे जे काही बोर्डवर असेल किंवा टीचर सांगत असतील ते लिहून ठेवा असं जेव्हा म्हणायचं असेल तेव्हा मग म्हणतो नोट it down, लिहून ठेवा.
Next sentence, don't copy the answers. Don't copy the answers. उत्तरं कॉपी करू नका, म्हणजे दुसऱ्याचं बघून लिहू नका, हे कॉपी करणं माहिती आहे आपल्याला. Don't copy the answers, उत्तरं कॉपी करू नका. Next one, back to your places. Back to your places. आता काही मुलं उठून पुढे आलेली असतात, इकडे तिकडे असतात कुठेतरी वर्गात, त्यावेळेला टीचर्स सांगतात सगळ्यांनी आपापल्या जागेवर जा, आपापल्या जागेवर बसा, आपापल्या जागेवर जा. हे जे म्हणतो आपण तेच इंग्लिशमध्ये बॅक टू your places, म्हणजे त्या त्या जागेवर, जिथे तुम्ही बसताय त्या जागेवर जा. Next one, put the books in your bags. Put the books in your bags. Put म्हणजे ठेवणे, बुक्स म्हणजे पुस्तकं, बॅग्स म्हणजे दप्तर. दप्तरात पुस्तकं ठेवा, तुझी किंवा तुमची, तुमची पुस्तकं दप्तरात ठेवा, तुझी पुस्तकं दप्तरात ठेव. Next one, pack your bags. Pack करणं म्हणजे बॅग भरणं, बॅग म्हणजे दप्तर. Pack your bags, दप्तर भर किंवा दप्तर भरा. Next one, let the participants stand out. Let the participants stand out. आता असं इमॅजिन केलंय की कसला तरी प्रोग्राम आहे आणि मग प्रोग्रामला पार्टिसिपंट्स असतात, काही काही निवडलेले असतात की या मुलांनी भाग घ्यायचा आहे, तर जे कोण भाग घेणार आहेत ते participants. Let the participants stand out म्हणजे बाहेर उभे राहा, म्हणजे वर्गात सगळी बसली आहेत मुलं, त्यातून पार्टिसिपंट्स जे आहेत त्यांनी बाजूला इकडे उभं राहा, असं जे आपण म्हणतो त्याला इंग्लिशमध्ये म्हणायचंय let the participants stand out. पार्टिसिपंट्सना बाहेर उभं राहू दे, हा एक्झॅक्ट या वाक्याचा अर्थ. पार्टिसिपंट्सना, सहभाग घेतलेल्या विद्यार्थ्यांना बाहेर उभं राहू दे. Let the participants stand out. Next sentence, you can go and practice. You can go and practice. आता यू म्हणजे समजा असं इमॅजिन केलंय की ते पार्टिसिपंट्स बाजूला उभे राहिले की मग टीचर त्या पार्टिसिपंट्सना सांगतील तुम्ही जा आणि प्रॅक्टिस करा. You can go, तुम्ही जाऊ शकता, अँड प्रॅक्टिस, सराव करा. You can go, तुम्ही जाऊ शकता, अँड प्रॅक्टिस, सराव करा. And the last one, others will sit in the class. Others will sit in the class. Others म्हणजे बाकीचे विद्यार्थी विद्यार्थिनी, will sit बसतील, इन the class वर्गात. Others will sit in the class, बाकीचे विद्यार्थी विद्यार्थिनी वर्गात बसतील. असं एक साधारण जनरल आपले जे नेहमी आपण बोलतो टीचर्स म्हणून, जे तुम्ही नेहमी वर्गात बोलता कॉलेजेसमध्ये किंवा शाळेत, ती वाक्य 32 आज घेतली आहेत. अशीच वेगळी वेगळी वाक्य मी करतच राहणार आहे व्हिडिओज त्याचे, तुम्ही ते बघतच राहा निश्चित. लाईक आणि शेअर करायला व्हिडिओज विसरू नका आणि ऑफकोर्स चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा प्लीज. आणि बेलचं बटन तिथे क्लिक करून ठेवा, म्हणजे जेव्हा माझा नवा व्हिडिओ येईल तुम्हाला इमिजिएटली ते समजेल. आणि thank you very much for watching this video today. Bye bye.